नमस्कार मित्रांनो, तो खूप लोकांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना आतापर्यंत मिळाले नाही आहे. कारण खूप लोकांचे मेसेज येत आहे की आमचं जे आधार लिंक आहे तरी आम्हाला पैसे आले नाही, किंवा असं पण काही प्रश्न आहेत की दुसऱ्या अकाउंटमध्ये पैसे आले पण तर ते जे आहे ते कटून आलेले आहे, म्हणजे त्यांचे चार्जेस काटलेले आहे त्याच्यात पैशाचे, तर पूर्ण पैसे आम्हाला मिळालेले नाही आहे. तर या व्हिडिओत आपण त्याबद्दल मी सांगणार आहे तुम्हाला सर्व. तर त्या पहिले तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तुमच्या एका लाईकने आपला हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल आणि आम्ही खूप प्रयत्न करत आहोत की तुम्हाला तुमचे पैसे लवकरात लवकर मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता, दोन प्रकारच्या प्रोसेस असतात, एक तर आधार लिंक किंवा आधार सीडिंग. तर काही लोक म्हणत आहेत की आमचा आधार लिंक आहे पण आम्हाला पैसे आले नाहीत. तर आधार लिंक असलं तरी पण तुमचा आधार सीडिंग आहे. हे दोन अलग अलग वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहे, आधार लिंक आणि आधार सीडिंग. आधार लिंक म्हणजे की तुम्ही तुमच्या बँकेमध्ये KYC करून लिंक केलेला आहे आणि आधार सीडिंग हे तुम्हाला पाहासाठी तुम्हाला वेबसाईटवर जावं लागेल माय आधारच्या. ते मी पहिले पण पहिलेच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, त्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शनमध्ये मी पाठवून देतो. तर त्याच्यात मी सांगितलेलं आहे की कसं तुम्ही चेक करू शकता तुमचा आधार सीडिंग आहे का नाही. तर आता अजून एक प्रश्न होता, तर चला बघूया आपण की कसं तुम्ही चेक करू शकता तुमचा आधार सीडिंग आहे का नाही. समोर पाहू शकता की तुम्हाला सर्वात पहिले माय आधार वेबसाईटवर यायचं आहे. तर इथं लॉग इनच्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून सबमिट करायचा आहे. नंतर तुम्हाला जो नंबर तुमचा लिंक आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला OTP येईन, तो सबमिट केल्यानंतर इथे आपल्याला समोर यायचं आहे. इथं तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसमध्ये क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता तुमचा आधार जे आहे ते बँकेला सीडिंग झालेलं आहे का नाही, इथं तुम्हाला माहिती पडून जाईल. याच प्रकारे तुम्ही आपलं आधार जे आहे ते सीडिंग आहे का नाही तुम्ही चेक करू. पण हे तर झालं आधार सीडिंग. आता तरी पण काही लोकांचे प्रश्न अलग आहेत की बा आमचे जे पैसे आहेत ते दुसऱ्या अकाउंटमध्ये आले पाहिजे होते पण तिसऱ्याच अकाउंटमध्ये आले. तर त्याचं हेच कारण आहे की तुमचं जे आधार सीडिंग आहे ते त्या बँकेचं होतं. ज्या बँकेचं आधार सीडिंग आणि आधार लिंक असेल त्याच बँकेमध्ये पैसे येणार आहेत. तर त्यासाठी तर लोकांना वाटत आहे की बा त्या बँक अकाउंटमध्ये आले तर त्याच्यात कटणार होते पैसे म्हणून त्यांनी टाकले. तर तसं काही नसते, ते आधार सीडिंग होतं त्या बँक अकाउंटचं म्हणून त्याचे कटले पैसे. तर ते जे पैसे कटलेले आहे हे चार्जेसमुळं कटते, कारण तुमचं जर मिनिमम बॅलन्स 2000 नसलं त्या बँकमध्ये काही दिवसाचं, त्यामुळे त्यांना आता जे 3000 आले ते त्या पैशामधून ते पैसे काटले. आणि जरी तुमचं हे सर्व कंप्लीट असून पण तुम्हाला पैसे जर नशीन आले तर ते आता सप्टेंबरमध्ये येतील, कारण त्यांनी सांगितलेलं आहे, मी पण कन्फर्म केलेलं आहे, मी खूप कॉल करत आहे त्यांना त्यांच्या हेल्पलाईन नंबरवर. तर त्याच्यातून त्यांना सांगितलं मला की बा जे काही काही फॉर्म आहेत हे पेंडिंगमध्ये आहे, त्यामुळे त्यांचे जे पैसे आहे सप्टेंबर महिन्यात कंप्लीट होणार आहे. तर त्याची तुम्ही चिंता नका करू. तर इथंच मी व्हिडिओ समाप्त करतो. धन्यवाद.